सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. येत्या 19 फेब्रुवारीला शिवजन्मोत्सव सोहळा आहे आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षीही 19 तारखेला तथास्तु फाउंडेशन आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या संयुक्त विद्यमाने हा सोहळा आपण साजरा करणार आहोत. सोहळ्याचं स्वरूप आहे सकाळी बाईक रॅली आणि मशाल दौड आणि संध्याकाळी महाराजांच्या जन्माचा पाळणा हा गायला जाणार आहे. म्हणजे हा कार्यक्रम संपूर्ण दिवसभर असणार आहे. तर यामध्ये जे व्हिडिओ बघतात, मुलांनी, मुलींनी, महिलांनी, सर्वांनी भरभरून प्रतिसाद द्यावा, ह्या मशाल दौडीचा एक भाग बनावा. आणि संध्याकाळी जो आमचा कार्यक्रम पाळण्याचा संध्याकाळी 6 वाजून 27 मिनिटांनी हा सुरू होणार आहे, त्या कार्यक्रमाला महिलांनी ट्रेडिशनल कपड्यांमध्ये, आपल्या मराठी जो ट्रेडिशन आहे त्याच्यामध्ये सजून यायचं आहे. आपल्या महाराजांची जयंती आहे, महाराजांचा जन्मदिवस आहे, तर आपल्याला सर्वांना हा सोहळा साजरा करायचा आहे. तेव्हा आपणही ह्या शिवजयंतीचा एक भाग बना, या सोहळ्याचे क्षण तुम्हीही अनुभवा आणि चला तर मग जल्लोषात जयंती साजरी करायची आपल्या महाराजाची. तेव्हा सर्वांना आमंत्रण आहे आमच्याकडनं, सर्वांनी या सोहळ्याला उपस्थित राहावे ही विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.